शनिवारचे अभंग. शरण शरण हनुमंता, तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. शूर आणि धीर स्वामी, काळजी तू आदर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. अभंग नंबर दोन. काम घातला बंदोडी, काळ केला देशोधडी, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, कपिकुळी हनुमंत. शरीर वज्र ऐसे, कवडी ब्रह्मांड जो पुशे, रामरायाच्या सेवका शरण आलो म्हणे तुका. अभंग नंबर तीन. हनुमंत महाबळी, रावणाची दाढी जाडी, तया माझा नमस्कार वारंवार निरंतर. कारुणी उडान केले लंकेचे शोधन, जाळियली लंका धन्य धन्य म्हणे तुका. अभंग नंबर चार. रामकृष्ण नामे ये दोन्ही साजिरी, हृदय मंजिरी स्मराकारे, आपुली आपणा करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा त्रिमूर्ती राया, हृदयी जिव्हाळा त्रिमूर्ती राया, रामकृष्ण नामे दोन्ही साजिरी.